Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
Gadchiroli जिल्ह्यातील स्ट्रॉंग रूममध्ये मोठ्या प्रमाणात बॅरिकेटिंग करण्यात आली. इमारतीच्या सभोवताल किंवा रस्त्याच्या बाजूलाही बॅरिकेटिंगच्या सुरक्षतेत चाळीस जवान जे आहेत ते सुरक्षा देत आहेत आणि दोन ठिकाणी स्ट्रॉंग रूम तयार करण्यात आलेले आहे. अधिकारी असो की कर्मचारी असो यांची तपासणी केल्यानंतर या बॅरिकेडच्या आत प्रवेश दिला जात आहे. आणि Gadchiroli जिल्ह्यात दोन ठिकाणी स्ट्रॉंग रूम तयार करण्यात आलेले आहे. एक कृषी महाविद्यालय Gadchiroli आणि दुसरा आरमोरी इथे I T I जे आहे तर त्या महाविद्यालयात तयार करण्यात आलेला आहे. आणि चारही बाजूनी पोलीस तैनात असून कडी सुरक्षा जी आहे तर ते इथे तैनात करण्यात आलेली आहे. आणि सुरुवातीला एक तपासणी गेट जे आहे ते लावण्यात आलेलं आहे. आणि Gadchiroli जिल्ह्यात मतमोजणी एकवीस तारखेला असल्यामुळे एक मोठी प्रतीक्षा Gadchiroli जिल्ह्यातील Gadchiroli, आरमोरी, देसाईगंज या तीन ठिकाणातील नागरिकांना आहे आणि एक मोठा उत्सुकता आहे, कारण की चार वर्षानंतर यंदा नगर परिषदेत पदाधिकारी आपली सत्ता स्थापन करणार आहे. आत स्ट्रॉंग रूममध्ये प्रवेश करणाऱ्या अधिकाऱ्यांना किंवा कर्मचाऱ्यांना ही बॅरिकेटिंगच्या माध्यमानेच प्रवेश करावा लागेल, कारण की दुसरे सर्व प्रवेश बंद करण्यात आलेले आहे. फक्त एक प्रवेशद्वार आहे. या प्रवेशद्वारातही मोठ्या प्रमाणात कर्मचारी तैनात आहेत. कॅमेरामॅन सोहेल पठाणसोबत मी M D Irfan, T V nine, Gadchiroli.
Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.